भारतातील राम नावाने सुरू होणारी 10 गावे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की आपल्या भारत देशामध्ये तब्बल 6,40,000 पेक्षा जास्त गावे आहेत. यामध्ये कित्येक अशी गावे आहेत ज्यांची सुरुवात किंवा शेवट राम नावाने होतो. अशातच आज आपण भारतातील राम नावाने सुरू होणारी 10 गावे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, रामन. भारतातील राम नावाने सुरू होणारे रामन हे गाव पंजाबच्या भटिंडामध्ये आहे. रामन हे एक भटिंडा शहराचे उपनगर आहे, जे पंजाब राज्यातील भटिंडा जिल्ह्यातील नगर परिषद म्हणून ओळखले जाते. भारतातील सर्वात मोठ्या रिफायनरीपैकी एक म्हणूनही याची ओळख आहे. नंबर 9, रामसरा. भारतातील राम नावाने सुरू होणारे रामसरा हे गाव पंजाब राज्यातील फिरोजपूर जिल्ह्यात अबोहर तालुक्यात आहे. या गावाचा साक्षरता दर 55.2% आणि महिला साक्षरता दर 21.1% इतका आहे. नंबर 7, रामपूर. भारतातील राम नावाने सुरू होणारे रामपूर हे उत्तर प्रदेश राज्यातील एक जिल्हा आहे, जे एक मुख्य शहर आणि नगरपालिका म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर हे शहर खास करून साखर शुद्धीकरण आणि कापूस दळणे यासारख्या विविध उद्योगांसाठी प्रसिद्ध आहे. नंबर 6, रामनगर. भारतातील राम नावाने सुरू होणारे रामनगर हे उत्तराखंड राज्यातील नैनिताल जिल्ह्यातील एक शहर आणि नगरपालिका मंडळ आहे. रामनगर हे कार्बेट राष्ट्रीय उद्यानाचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते, जे सर्वात जुने राष्ट्रीय उद्यान आणि प्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. नंबर 5, रामपारा. भारतातील राम नावाने सुरू होणारे रामपारा हे गुजरात राज्यातील गीर सोमनाथ जिल्ह्यातील तलाला भागातील एक गाव आहे. या ठिकाणी रामपारा वन्यजीव अभयारण्य आहे, जे भारताच्या गुजरात राज्यातील एक संरक्षित क्षेत्र म्हणून ओळखले जाते. हे अभयारण्य सुमारे 15 चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये पसरलेले आहे. नंबर 4, रामटेक. भारतातील राम नावाने सुरू होणारे रामटेक हे आपल्या महाराष्ट्र राज्यातील नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. हे एक प्रसिद्ध ऐतिहासिक तीर्थक्षेत्र आहे, जिथे निसर्गाने भरलेल्या डोंगर रांगा, हिरवीगार झाडे आणि प्रसिद्ध श्रीराम मंदिर पाहायला मिळते. प्रभू श्रीराम वनवासात इथेच राहिले होते अशी आख्यायिका या ठिकाणाबद्दल सांगितली जाते. नंबर 3, रामराज. भारतातील राम नावाने सुरू होणारे रामराज हे गाव मुझफ्फरनगर उत्तर प्रदेशमध्ये आहे, ज्याला सामना म्हणूनही ओळखले जाते. मुझफ्फरनगर जिल्ह्यात ही एक ग्रामपंचायत आहे. नंबर 2, रामेश्वरम. भारतातील राम नावाने सुरू होणारे रामेश्वरम हे तमिळनाडू या राज्यामध्ये आहे, जे दक्षिण पूर्व भारतातील पांबन बेटावरील एक प्रसिद्ध शहर आहे. रामेश्वरम हे रामनाथ स्वामी मंदिर, अलंकृत कॉरिडॉर, शिल्पखांब आणि पवित्र पाण्याच्या टाक्यांसह एक तीर्थक्षेत्र आहे. नंबर 1, रामकृष्ण नगर. भारतातील राम नावाने सुरू होणारे रामकृष्ण नगर हे कर्नाटक या राज्याच्या दक्षिण म्हैसूर या तालुक्यामध्ये आहे, जे एक निवासी क्षेत्र म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, आज आपण भारतातील राम नावाने सुरू होणारी 10 गावे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला राम नावाने सुरू होणाऱ्या कोणत्या गावाबद्दल माहिती आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.